प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श कॉलेज ऑफ BSc nursing येथे मान्यताप्राप्त BSc nursing अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू. अद्ययावत लॅब, क्लिनिकल सरावासाठी 100 बेड्स आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी, सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: भवानीनगर, कुंडल रोड, VITA. संपर्क 9881928307, 8796820092.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Sangli जिल्ह्यात महसूल विभागाच्या कामकाजाचा महत्त्वपूर्ण आढावा अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलाय. या बैठकीत संपूर्ण जिल्ह्यातील महसूल कामकाजाचे बारकाईने मूल्यांकन करण्यात आले. या आढावा बैठकीत VITA उपविभागाने सर्वांना मागे टाकत जिल्ह्यात अव्वल क्रमांक पटकाविलाय. उपविभागीय अधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांच्या नेतृत्वाखाली महसूल वसुली, फेरफार निर्गतीला लागणारा कालावधी, अपील प्रकरणे जलद गतीने निकाली काढणे, ॲग्रीस्टॅक शेतकरी नोंदणी, लक्ष्मी मुक्ती योजना तसेच सामाजिकदृष्ट्या मागास घटकांना दाखले निर्गत करणे अशा अनेक घटकांमध्ये उल्लेखनीय कामगिरी झाली. या यशामुळे VITA उपविभागाच्या कार्यक्षमतेचा, पारदर्शकतेचा आणि जनतेला दिलेल्या वेगवान सेवांचा दाखला मिळाल्याचे मान्यवरांनी नमूद केले. अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांनी यावेळी प्रांत अधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांचे विशेष अभिनंदन केले. या यशामुळे VITA उपविभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण असून डॉक्टर विक्रम बांदल यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.